नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सापते, प्रतिनिधी Anand Agro Care. आज निमगाव येथील प्रगतशील शेतकरी दीपक सांगळे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी आनंद ॲग्रोकेअरचे हे बॅक्टोकिट 20व्या दिवशी वापरलेले होते. तर हे बॅक्टोकिट वापरल्यानंतर त्यांना कसे फायदे मिळाले आणि ते समाधानी आहे का नाही आहे, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी, मी दीपक सांगळे. <clears throat> आपण आनंद ॲग्रोचे बॅक्टोकिट हे ड्रीपद्वारे सोडले 20व्या दिवशी. त्यांनी मला असा फायदा झाला की झाडाच्या मुळ्या एकदम अशा हे झाल्या आणि त्याच्यामुळे मला ते फुटवा बी जास्त फुट लागला आणि फुलकळी बी चांगली लागली झाडाला. या प्रकारे माझं असं म्हणणं आहे की आपण बी आनंद ॲग्रोचे बॅक्टोकिट हे वापरण्यात यावे.
तर शेतकरी मित्रांनो, आनंद ॲग्रोकेअरचे हे बॅक्टोकिट दीपक सांगळे यांनी जे वापरले त्यांना फुटव्यामध्ये बदल निघाला, सेटिंगमध्ये पण बदल मिळाला, एकसारखे प्रमाणामध्ये फुटवे निघाले आणि त्यांची पांढरी मुळी ही डेव्हलप झाली. त्यांना जसे फायदे मिळाले आणि समाधानी बॅक्टोकिट वापरल्यानंतर तसे आपल्याला पण फायदे मिळावे, तर आनंद ॲग्रोकेअरचे हे बॅक्टोकिट जरूर वापरावे.